कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, राहू द्या.
पूर्ण जाऊ दे त्याला.
तुम्ही काहीच करू नका बॉस, तुम्ही आता.
इनोव्हा गाडी जाईल बरं का. हम्म, याच्यानंतर आहे बरं का बा.
तुम्ही हात नका.
बस, ओके, थांबव. पुढं गेला निघून तो.
गेला.
पुढचा आहे का मागचा आहे? पुढचा आहे का मागचा?
नाही नाही नंबर.
हो, राहू द्या.
पूर्ण जाऊ दे त्याला.
तुम्ही काहीच करू नका बॉस, तुम्ही आता.
तिथे हा. नाही, तिथे तिथे दिसेल.
इनोव्हा गाडी जाईल बरं का. हम्म, याच्यानंतर आहे बरं का बा.
तुम्ही हात नका.
बस, ओके, थांबव. पुढं गेला निघून तो.
गेला.
पुढचा आहे का मागचा आहे? पुढचा आहे का मागचा?
नाही नाही नंबर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.